नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह
यांच्याबद्दल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे चुकीचं वक्तव्य लोकसभेमध्ये केलेलं आहे त्याचा निषेध करण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवी मुंबई पक्षावतीने या ठिकाणी त्याचा निषेध करण्याकरता आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. आपले जिल्हाप्रमुख विठ्ठलजी मोरे साहेब, महिला जिल्हा संघटिका रंजना शित्रे, उपजिल्हा प्रमुख सर्व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने सर्व शिवसैनिकांचं पत्रकार बंधूंच्या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि खरोखरच अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे, ज्या बाबासाहेबांचं नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करतात, ज्या बाबासाहेबांच्या नावा
अमित शाह, अमित शाह, अमित शाह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांचा अवमान करताना यांना कसल्या प्रकारची लाज वाटत नाही. अशा गृहमंत्र्यांचा धिक्कार या करण्याकरता आपण या ठिकाणी सर्व शिवसैनिक उपस्थित आहोत. आणि आंबेडकरांचा, अरे अमित शाह, अमित शाह, अरे मोदी, अमित शाह.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे युगपुरुष आहेत आणि या युगपुरुषाचा उल्लेख लोकसभेमध्ये देशाचे गृहमंत्री यांनी ज्या प्रकारे करून त्यांना हिणवण्याचा प्रयत्न केला की काँग्रेस पक्षाच्या वतीने किंवा सभागृहातील विरोधी पक्षाच्या वतीनं संविधानावरची चर्चा चालू असताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शंभर, दोनशे, पाचशे वेळा नाव घेतलं गेलं असेल आणि ते हजार वेळा घेतलं, पाच हजार वेळा घेतलं तरी ते अपुरं आहे. एवढी मोठी त्यांच्या कामाची उंची आहे. ते त्यांना ते गृहमंत्री अमित शहा यांना सहन झालं नाही आणि त्यामुळं त्यांचा अपमान करण्याच्या हेतूनं त्यांना कुठेतरी आपण कमी देखणे पाहण्याच्या हेतूनं त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय देव लागले का, जर देवाचं तुम्ही नाम स्मरण केलं तर तुम्ही स्वर्गात जाल अशा प्रकारे उल्लेख केला. हा खरोखर निषेधार्थ आहे. ही गोष्ट आपल्या देशाचं एक संविधानावरती चर्चा होत असताना जे अमित शहानी केलं ही त्यांना शोभा देणारी गोष्ट नाही आणि म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर अशा प्रकारे आंदोलन मोर्चे चाललेले आहेत.
याचबरोबर राज्यामध्ये बीड आणि परभणीमध्ये ज्या दोन घटना घडल्या, एकमध्ये सरपंचाची क्रूर क्रूर हत्या आणि चौ याची आपल्या सूर्यवंशींची हे न्यायालयीन कोठडीमध्ये झालेली हत्या, या संदर्भात पक्षाची भूमिका काय असणार आहे?
पक्षाची भूमिका तर ही आज ह्या ज्या हत्या चालल्या आहेत चाललेल्या आहेत हे भाजप राजवटीमध्येच आहेत आणि भाजप राजवटीला जे लोक त्रासदायक आहेत अशा लोकांना संपवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आम्ही किंवा या महाराष्ट्राची जनता, मग ते सत्तेमध्ये सुद्धा जनता हे सहन करणार नाही. ह्या ठिकाणी खून खराबा करण्याचा संस्कार या महाराष्ट्रावरती नाही आहे. म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका स्पष्ट आहे. अशा प्रकारे वागणाऱ्या लोकांना शासन होणार आणि आम्ही कायद्याच्या चौकटीत काम करणार.
गृहमंत्र्याने गृहमंत्र्याने जर या ठिकाणी जर माफी मागितली नाही तर भूमिका काय असणार आहे
गृहमंत्री महाराष्ट्राचे,
देशाची? त्यांनी देशाच्या बाबतीत जर बोललं.
देश देशाचे गृहमंत्री माफी मागावीच लागेल त्यांना, नाहीतर त्यांना राजीनामा द्यावा लागेल. तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आणि या बाबतीत जो पक्षाचा आदेश येईल, जो राष्ट्रीय आदेश होईल महाविकास आघाडीचा, त्याबरोबर त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आंदोलन करू.
परमपूज्य महामानव बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी ह्या भारताला संविधान दिलं आणि ज्या संविधानावर आपला देश चाललेला आहे, आपला आपली लोकसभा विधानसभा ह्या संविधानानुसार चाललेल्या आहेत आणि या संविधानानुसार निवडणुकी प्रक्रियेमधून गृहमंत्री झालेले अमितभाई शहा यांनी आपल्या पवित्र सभागृहामध्ये आंबेडकरां म्हणजे आंबेडकर आंबेडकर असा उल्लेख महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा केला. खरंच या बाबतीत निषेध करावा तेवढा थोडाच आहे. पूर्ण भारतातले लोक पूर्ण संतापलेले आहेत की निवडणुकीपूर्वी हे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकर की जय म्हणून यांनी मतदान मिळवलं आणि सत्ता काबीज केली आणि सत्ता आल्यानंतर या पवित्र सभागृहात महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करणं म्हणजेच पूर्ण भारतातील लोकांचा अपमान करणं आहे. आज सर्व भारतामधील सगळेच लोक अगदी अक्षरशः नाराज झालेले आहेत त्यांच्यावर, कारण बी जे पीवाले करतायत काय, यांना सत्ता दिली ह्याचा अर्थ असा नाही आहे की खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी यांचं चाललेलंच होतं की संविधान बदलणं आणि तेच आता यांच्या तोंडून येत आहे. संविधानावर लोकसभेत चर्चा असता चालू असताना बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्याच वक्त्यांनी, सगळ्या पक्षाच्या वक्त्यांनी नाव घेतलं आणि ते अमित भाईंना पटलेलं नाही, म्हणून त्यांनी जर तुम्ही बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा भगवान देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेला असता असं जे उल्लेख केला तो निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं सर्वजण, सर्व आमची महिला आघाडी आणि सर्वजण इथे जमा झालो आहोत आणि खरंच मनापासून स त्यांचा निषेध आहे. आणि अमित भाईंनी या गोष्टीवर एकतर सभागृहात माफी मागावी नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा अशी सर्वसामान्य जनतेच्या वतीनं आमची मागणी आहे.